वीर शिरोमणी क्रांतीसूर्य महाराणा प्रतापसिंग महाराज यांना पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन करण्यात आले. वीर शूरमणी महाराणा प्रतापसिंह महाराज सात रस्ता यांच्या पुतळ्यासमोर विनम्र अभिवादन करण्यासाठी सोलापुरातील अनेक मान्यवर यांनी उपस्थिती लावली. यावेळी जिल्हा विशेष सीबीआय सरकारी वकील माननीय प्रदीप सिंग राजपूत साहेब यांच्या उपस्थितीमध्ये वीर शूरमणी महाराणा प्रतापसिंह महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून फुलांचा वर्षाव करण्यात आला व पूजा करून सर्वांकडून जयघोष देण्यात आले. वीर शूरमणी महाराणा प्रतापसिंह महाराज की जय असे जयघोष देण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.